ओके, तर मित्रांनो, हा आहे डे टू आणि आपण आता निघतोय ते म्हणजे Mahabaleshwar टेम्पलला जाण्यासाठी. आणि ऑलमोस्ट आपली सगळी तयारी झाली. अजून आपण व्ह्यू वगैरे बघू शकतोय, सुंदर वाटतं एकदम. इकडे हा कुडळे बीचचाच परिसर आहे. अनफॉर्च्युनेटली आम्हाला बीचवर काही जायला जमलं नाही. मस्त एकदम असं मला तर जास्त करून कोकणचीच आठ आठवण येते हे सगळे झाडं झुडपं बघताना. इकडे हॉस्टेलर अपडेट करतात ते अजून त्यांचे बिल्डिंग्स वगैरे. इकडे कौलारू घर आहेत सगळे. सेम कोकणच वाटतंय. तर मग चला मित्रांनो, आपण Mahabaleshwar टेम्पलला जातोय आणि दुसऱ्या भागात तुमचं स्वागत आहे. आणि जाऊया मंदिरात, व्हिजिट करू. सकाळचे जवळपास पावणे आठ झालेत आणि करू आज फुल एन्जॉय. इकडे घ्यावी लागेल लुंगी आपल्याला, जसं आतमध्ये लुंगी कंपल्सरी, तर आपल्याला इकडून घ्यावी लागणार.
सोडतो, काय हरकत नाही. तुम्ही तुम्ही सोडतो आतमध्ये, तुम्ही सोडायचे नाही आई.
काय जीन्स नाही अलाउड?
जीन्स पॅन्ट अलाउड नाही.
नाही मावशी, रुको जान दो हमको.
पॅन्ट वरती लुंगी घाला.
बघा इकडचे आपले मराठी लुंगी विकणारे.
पॅन्टवर लुंगी घाला.
आपण किती, पाच जण? पाच पोरं. सहा. हम्म.
तुम्ही जेंट्स शर्ट बनेन काढा, खांद्यावर ठेवा, पॅन्ट वरती लुंगी घाला, पिंडी हात लावा, दर्शन करा.
अजून
हा काढायची.
फिफ्टी रुपीज बेसिक लुंगी.
शर्ट बनेन काढायचो कंपल्सरी.
आणि हे बघा आपलं मंदिर, हेच ते गोकर्ण क्षेत्र. इकडं माझी बायको. पुराणांच्या अनुसार रावण हा खूप मोठा शिवभक्त होता. भगवान शिवाची खूप मोठी तपश्चर्या करून त्याने atmalingam प्राप्त केलं आणि हेच atmalingam जर तो लंकेला घेऊन गेला असता तर त्याने पूर्ण जगावरती राज्य केलं असतं. व हे पाहून देवादिकांनी श्री गणेशाची धाव घेतली. atmalingam ज्या ठिकाणी ठेवणार तिकडेच त्याची स्थापना होईल असं श्री शिवाने सांगितलेलं होतं. त्याचप्रमाणे श्री गणेशाने बालरूप धरून ते atmalingam प्राप्त करून घेतलं आणि सोबतच स्थापना या ठिकाणी केली. रावणाने अतिशय प्रयत्न केला की हे atmalingam कसं तरी तो काढून नेईल, पण तसं काही शक्य झालं नाही. महाबली होता तो, त्याच्यामुळे फक्त तो आत्मलिंगाचं जे शेप आहे ते थोडं वाकडं करू शकला, जसं की गौमातेचा कान असतो, आणि म्हणूनच या क्षेत्राला गोकर्ण क्षेत्र म्हटलं जातं. मंदिराचं दर्शन आम्ही जवळपास साडेनऊच्या आसपास घेतलं, कारण जेणेकरून आम्हाला खूप कमी गर्दी मिळेल. इकडे खूप पॉझिटिव्ह वाईब्स फील होत होती मंदिराच्या आत. आतमध्ये कॅमेरा अलाउड नव्हता, फक्त बाहेरच्या भागात जितकं आहे तितकं मी कॅमेराने शूट करू शकलो.
जेंट्स लोकांना पूर्णपणे शर्ट बन्यान वगैरे काढावं लागतं आणि आत खाली जी आहे ती लुंगी घालावी लागते. लुंगी तुम्ही पॅन्टवरती घालू शकता आणि पॅन्ट वरती करून घ्यायची, जेणेकरून फक्त तुम्ही लुंगीवर आहात असं दिसेल. या मंदिराच्या परिसरात मार्केट बघायला मिळतं आणि सोबतच अन्य मंदिरं देखील पाहायला मिळतात. सोबतच इथे एक सुंदर असा हा रथ देखील बघायला मिळतो. बहुतेक इकडे सुद्धा एक रथयात्रा वगैरे असते. आपण या स्ट्रीटपासून गणपती मंदिराच्या समोर आल्यावरती इकडे बघा, आपण अहिल्याबाई होळ होळकरांचं जी प्रॉपर्टी ती इकडे बघू शकतो. त्यांनी इकडे बनवून ठेवलेलं आहे होळकरवाडा. आणि इकडे खूप मराठी लोक आपल्याला बघायला मिळत आहेत. खूप व्यवस्थित मराठी वगैरे बोलतायत ते आणि खूप प्राऊड फील होतंय. आणि हा पूर्ण होळकरवाडा आपण बघू शकतोय.
पुढे जाऊ नका. हा.
मंदिर आहे का तिकडे? जाऊ दे, फक्त लांबून दर्शन घ्या. आणि इकडे असं मंदिर आहे वाड्यामध्येच.
हे आता नवीन हे केलेलं आहे, आता नाही, म्हणजे जवळजवळ साठ वर्ष झालं.
हे बघा त्यावेळेसचं मंदिर, अहिल्याबाई होळकर.
माझं पण नाव पौर्णिमा. तुमचं नाव?
गुगल पौर्णिमा चंद्रशेखर यशस्वी.
अच्छा.
आणि
अहिल्याबाईची मूर्ती आहे.
नाही, आमचा फोटो काढायला पौर्णिमा.
हां, अहिल्यादेवी. हे बघा, हे दोन पौर्णिमा आहेत.
मला नाही आवडत.
<laughs>
ठीक आहे.
अपोजिट आहेत तुम्ही काय रे? इकडे बघा, इकडून आणि वाड्यावर वरती जाण्यासाठी वगैरे रस्ता आहे इकडे.
तर सगळे भाषा बोलतात.
म्हणजे आम्हाला
सगळ्यांना येते भाषा.
हम्म
आम्हाला असं एक्सपेक्ट नव्हतं की बाबा इकडे.
तसं नाही, एकच सगळ्या लोक एकच ना, त्यांच्यावर बा बोलून काम चाललेलं असतं त्याच्यावरच ना, सगळ्या भाषेवर.
पिढ्या असतील ना. हम्म
आणि सरकारचं काही इथे मेंटेनन्स वगैरे काही
हम्म
सरकारचं काही मेंटेनन्स नाही आता
संबंध नाहीत.
ना?
सध्याला ते कोर्टमध्ये आहे,
कर्नाटक का?
हां,
कारण त्यांनी विकायला आलेले, आम्ही विकू दिलं नाही.
कोण विकायला आलेलं?
ट्रस्ट विकायला आलेले.
म्हणजे कर्नाटक गव्हर्नमेंट पण नाही आणि सेंट्रल गव्हर्नमेंट सेंट्रल गव्हर्नमेंट
कर्नाटकाचं तर काही संबंध नाही आहे. हे आहे
इंदोर, मध्य प्रदेश.
सेंट्रल गव्हर्नमेंट दिल्लीपासून ना?
हां,
मध्य प्रदेशचं आहे, गव्हर्नमेंट नाही
असं.
अच्छा,
हे, आता ट्रस्ट आहे, प्रायव्हेट
हम्म
कारण त्या मध्य प्रदेशच्या होत्या म्हणून.
ट्रस्ट आहे.
बरोबर. इकडून रस्ता जातो हा कोटी तीर्थकडे. आणि इकडे ना विविध अशा ज्या वेदांच्या शाळा आहेत त्या सुद्धा इकडे बघायला मिळत आहेत. इकडे चंद्रमौळेश्वर देव असं टेम्पल सुद्धा बघायला मिळतंय. आणि बऱ्याच लोकांना तुम्ही मराठीमध्येच विचारू शकता की इकडे रस्ता कुठे आहे, काय आहे, आणि ते सगळं तुम्हाला माहिती देतील. आतमध्ये सरस्वती मातेचं मंदिर पण आहे या वेधशाळेच्या मध्ये. इकडे दत्त मंदिर आहे आणि पूर्ण असं प्रॉपर आहे, मस्त एकदम सगळं. सुब्रमण्यम टेम्पल.
हे बघा, आपण आलो आता कोटी तीर्थला. कोटी तीर्थ म्हणजे लेक आहे आणि शिवम चाललाय बुडायला.
हे गरम पाणी आहे काय? बघ जरा.
થઈ ગયું कोटी लेकનું दर्शन.
याचा स्पेशालिटी काय?
कोटी तीर्थ म्हणजे एक हजार झऱ्यांचा हा तीर्थ आणि जवळपास सहा एकरमध्ये पसरलेला हा तलाव आपण बघू शकतो, जो की एकदम जवळच आहे या मंदिराच्या. जर तुम्ही मंदिरामध्ये पूजा, अभिषेक वगैरे या काही गोष्टी करणार आहात तर आधी इकडे येऊन तुम्हाला स्नान करावं लागतं आणि तेव्हाच पूजाविधी प्रारंभ होतात. या संपूर्ण मंदिराच्या परिसरामध्ये अनेक सारे मंदिर देखील पाहायला मिळतात, जे की खूप पूर्वीपासून आहेत आणि यांचं देखील तुम्ही दर्शन घेऊ शकता तुमच्या टाईमनुसार. आणि मंदिराच्या या परिसरामध्ये दत्तप्रसाद उपहारगृह गृह म्हणून आहे, इकडे आपण नाश्ता करूया. चला बघूया कसं आहे नाश्ता. ऑथेंटिक नाश्ता इकडे मिळतो असं ऐकलंय, म्हणून आपण इकडे आलोय. या ठिकाणी चप्पल काढून आतमध्ये जावं लागतं, सो असं सीन आहे. आणि इकडे सगळे मराठी बोलत आहेत, which makes us proud. इकडे पुरी भाजी, सेट डोसा आहे, त्याच्यानंतर हे बघा, आणि हा छोटासा अप्पम आहे का काय. इकडे इडली आली आहे आणि आम्ही ह्याच्यावरती ताव मारतोय, पण ती पुरी नाही, त्याला काय बनाना बन असं म्हणतायत. अच्छा, आणि भाजीसोबत इकडे इडली सांबार वगैरे सगळं आहे. आणि मंदिराच्या समोरच एक्झॅक्ट आपण हे बीच बघू शकतो, हे जे की गोकर्णाचं हे महत्त्वाचं मेन बीच आहे या लोकेशनचं, गोकर्ण बीच. इकडे तुम्ही टाइम स्पेंड करू शकता. आपण काही थांबणार नाहीत सध्या इकडे, बराच उशीर झाला आहे आणि बऱ्याच गोष्टी कव्हर करायच्या आहेत. हे बघा, स्वच्छ आहे बीच. हे लोक खूप खूप म्हणजे जबरदस्त काळजी घेतात असं दिसून येतं. कचरा पेटीपासून सगळ्या व्यवस्थित गोष्टी सांभाळल्या त्यांनी. तांबडी चांबडी ना काला चष्मा काला चष्मा अर्थ नाही पाहिजे नाचायला.
चला आता जर आपण बोटिंगचा एक्सपिरियन्स घेऊ. इकडे मँग्रोव्ज वगैरे सगळं फिरवणार आहेत ते आपल्याला एक तासासाठी. थोडाफार फोटोशूट वगैरे पण असेल आणि त्यांची प्राइसिंग वगैरे ते पण आपण समजून घेऊ यांच्याकडून. आणि पूर्ण हा मोठा ग्रुप आहे यांचा. जसं केरळाला ॲलेप्पीचं असतं पण ते हाऊस बोटिंग असते, पण इकडे फक्त नॉर्मल बोटिंग असं आपल्याला बघायला मिळते हे रेग्युलर याच्यात. मग तुम्ही बोटिंगचा इकडे एक्सपिरियन्स घेऊ शकता. आणि आतमध्ये बघूया आता किती आतमध्ये नेतात आपल्याला. जवळपास अठरा किलोमीटर आता बोललेत, त्यानुसार आपण एक्सपेक्ट करतोय. पण ही संध्याकाळी वगैरे आलं तर एकदम भारी.
चार बजे का बाद.
हां, चार चार वाजेनंतर खूप मस्त वाटेल.
ஏண்டா எங்க போற என் அன்புக்கு நீ தாண்டா ஆளு வந்து கட்டிக்கடா என் உடம்பெல்லாம் காயது பாரு.
हळूहळू नाचा.
தெரியாதா?
इकडे इकडे हिरो, आमचा साऊथचा हिरो भेटलाय. <laughs> चला आधी कोकम पिऊ. हे लोक दुसऱ्या जोशमध्ये.
बरं वाटलं.
हम्म
बापरे, सुकून एकदम.
हम्म. भाई तू एका घोटात पिला रे. ओके, आपण इकडे जबरदस्त कोकम ज्यूस पिलाय आणि हे बघा सगळं परिसर किती भारी. शिवमने घेतलाय शूट. काय भारी लाईफ जगतात हे लोक, एकदम निसर्गाच्या सानिध्यात. ऑसम. चला अजून कोणते तरी स्पॉट कव्हर करायचंय, आपण निघूया आणि पुन्हा आपल्याला डान्स करायचं. चलो चलो.
आता येईल ताली.
आता आता ओरडा, आता ओरडा.
गोलबीर गोलबीर ये आपलं हा नाचो. ओ ओ ओ ओ ओ झिंगाट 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 धडधड झाली गालावर आली अनांगर वारे प्रीतीची बाधा झाली धड झाली गालावर. तर मित्रांनो, honnavarला जेव्हा पण येत आहे तुम्हाला बोटिंग वगैरे करायची आहे, तुम्ही यांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. अ, भैया आपका नंबर और नाम बताओ ना.
मेरा नाम है श्रीकांत गौड़ा, शरावती बैकवाटर बोटिंग इधर ही करता हूँ.
हम्म.
सुबह छः बजे से शाम को छः बजे तक रहता है.
येस.
सुबह छः बजे आए तो सनराइज़ मिलता है, शाम को छः बजे का अंदर आएगा तो सनसेट मिलता है.
हम्म. सनसेट. ओके, आपका नंबर बताइए ना.
Eight one zero five five one four nine four eight contact करो, बात करके जाएंगे डायरेक्ट.
Eight one zero five. Okay, हा नंबर, और आ जाओ डायरेक्ट, डिस्काउंट भी मिल जाएगा. और आपने देखा कितना एंजॉय किया हमने. So thank you so much भैया.
Welcome.
और उनका फ़ोटो शूट वगैरह सब सब बढ़िया था एकदम. So awesome experience overall. तर मित्रांनो, आता आपण आलो आहे मँग्रोव्ह बोर्ड वॉकसाठी आणि honnavarपासून ब- जवळपास अ, दोन ते तीन किलोमीटर अंतरावर हे आहे. म्हणजे जेव्हा आपण बोटिंग वगैरे करत होतो तेव्हा आपण या या इकडच्या ज्या जंगलाचा जो रिव्हर पॉईंट आहे तिकडे सुद्धा येऊन गेलो. सो तुम्ही इकडे येऊ शकता. इकडून पण बोटिंगचे ऑप्शन असतात, पण मी इकडून रिकमेंड नाही करणार. जे honnavarपासून आहे तेच करा, फ्रँकली सांगेल मी. आणि बघूया आपण इकडे काय नक्की. इकडे पण बरीच गर्दी वगैरे बघायला मिळते. एंट्री फी आहे वीस रुपये. प्री वेडिंगवाल्यांना जर यायचं आहे तर एक हजार रुपये घेऊन या. <laughs> हे बघा, मँग्रोव्ह जंगल जे आपण ऐकलेलं होतं आतापर्यंत ते हेच आहे. इकडून एंट्री मारू आपण. मँग्रोव्ह बोर्ड वॉक जो आहे तो हाच आहे.
की टू कॉस्ट इथे वन फॉरेस्ट रिझर्वेशनला जास्त बढावा दिला आहे, जे की खूप चांगली गोष्ट आहे. हे एवढंच आहे.
लोकांना घाबरवतो कशाला?
आणि honnavarलाच ग्रीन पार्क रिव्हर व्ह्यू म्हणून हॉटेल आहे, जे की खूप सुंदर हॉटेल आहे. आणि इकडे आम्ही लंचसाठी व्हिजिट केलं. इकडे मी खरंच रिव्ह्यू द्यायला म्हटलं तर खूप चांगले रिव्ह्यूज देऊ शकतो, कारण की ॲम्बियन्सपासून फूड टेस्टपासून क्वालिटी सगळ्या गोष्टी खूप व्यवस्थित होत्या. आणि मी खरंच रिकमेंड करेल तुम्हाला इथे जाणं. इकडे स्पेशली आम्ही हे सगळे जे स्टार्टर्स ऑर्डर केले ते तर खूपच फॅन्टॅस्टिक होते आणि सोबतच जेवण देखील खूप उत्तम पद्धतीचं होतं. हा भाई, एवढं सजावट केली आहे, तो काय साध्याच सोडेल का आपल्याला? बापरे, व्ह्यू बघा, ग्रीन पार्क. हे बघा, नदीच्या किनारी आलोय.